अरे सदा, आपण आलो ना तेव्हा माझा तर दमच निघत नव्हता. त्या पोटात कावळे ओरडून ओरडून पार कोमात गेले ना रपारप.
अहो भुजंगराव, माझ्या कावळ्याचा तर घसा बसला वरडू वरडू.
अहो नाना, आप्पा, आपण रोज बघतो आपल्या प्रत्येकाच्या डब्यात वेगवेगळंच काहीतरी. कोणी काळ्या मसाल्याची भाजी आणतं, कोणी लाल मसाल्याची भाजी आणतं, कोणी भाकरी आणतं, कोणी पोळी आणतं, तर कोणी पापड आणतं, तर कोणी लोणचं आणतं. पण सगळ्यात महत्वाचं काय की हे सगळं जणू गोपाळ काळाच, म्हणजे संतुलित आणि संपूर्ण आहार.
Croptek सारखं म्हण की रेडीमेड गोपाळकाला रपारप.
अगदी बरोबर नाना. दुपारचा आपला पाचक अग्नी हा एकदम पेटलेला असतो आणि या वेळेला जर त्याला स्वादिष्ट, आरोग्यदायी, रुचकर आणि विविधतेने नटलेले जर आहाराची आहुती दिली तर हे आहार आपल्यासाठी औषधाचं काम करतं नाना.
अरे सदा, मी असं ऐकलं आपलं शरीर सूर्याबरोबर चालत असतं. जसं सूर्य उगवण्याच्या टायमाला आपला जठर अग्नी पेटतो, जसा तो सूर्य डोक्यावर येतो तसा तो तडपतो आणि हा अग्नी पण तेज होतो आणि आपण खाल्लेलं सगळं स्वाहा करतो. जसा दिवस मावळतो तसा अग्नी मंद होतो.
होय नाना, याला बॉडीचा सर्केडियन रिदम असं म्हणतात. आपल्या अगोदरचे लोक काय करायचे तर हा रिदम त्यांच्या प्रत्येक बाबतीत, त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये पाळायचे, म्हणून ते निरोगी राहायचे. पण आता याच्या उलट राहिले. आता लोक सूर्यास्तानंतर उठतायत, यांचा दिवसच रात्री उगवतोय आणि याच्यामुळं काय होतं तर अग्नी विझल्यानंतर यांचा स्वयंपाक चालू होतोय नाना.
मित्र, आपण आपल्या आहारातून मिळणाऱ्या संतुलित आणि संपूर्ण पोषणापासून मिळणाऱ्या फायद्यांची चर्चा केली. तसेच कांदा पीक आता एक महिने झालेला आहे, त्यासाठी त्याला मध्यान्ह खताचा डोस द्यायला पाहिजे.
जसं आपल्याला दुपारचं जेवण महत्वाचं, तसं कांद्याचं बी म्हणणार रपारप.
हे बघा मित्रांनो, कांद्याचा हा दुसरा डोस कांद्याच्या कंदवाढीसाठी सगळ्यात महत्वाचा आहे, कारण साधारणपणे दोन महिन्यांपासून कांद्याच्या कंदवाढीची ही अवस्था चालू होते. जर याच्या अगोदर पोषण द्रव्यांचा पुरवठा जर पुरेसा असेल तर आपल्याला कंदवाढीसाठी लागणारा पानांचा आणि आपल्या मुळांचा जो काही सपोर्ट असतो तो चांगला तयार होतो आणि प्रकाश संश्लेषणाच्या क्रियेसाठी पानामध्ये हरितद्रव्य आणि इतर जे काही खनिज आहे त्यांचा भरपूर असा साठा तयार होत असतो आणि याच्यामुळे आपले पीक टॉप गिअर मध्ये चालत असतात आणि याच्यामुळे आपला कांद्याचा जो कंदा असतो तो भरीव, देखणा, चमकदार आणि सगळ्यात जास्त चांगला बनत जातो.
मित्र, शेतकरी दोन चुका करतात. एक तर पिकाला डोस लेट देतात आणि दुसरं म्हणजे पिकाची भूक मोडल्यावर वरचीवर डोस देतात. आपण खताचा डोस पिकालाच देतो, तो जर पिकाला मिळायचा असेल तर तो डोस त्या पिकाच्या मुळाच्या सानिध्यात दिला पाहिजे व तो मातीआड झाला पाहिजे, तर तो शंभर टक्के पिकाला लागू होतो, नाहीतर तंत वाटच पाहून येतो डोस घेण्यासाठी.
अरे गणपा, हे बरोबर आहे.
पण हा डोस उभ्या पिकात माती आड कसा करायचा रपारप.
आता जेवण झालंय, शास्त्रात सांगितल्याप्रमाणे थोडी वामकुक्षी घेऊ आणि नंतर बाकी चर्चा करू आपण.
आप्पा, मी आलो झेंडा लावून.
Mahadhan.